ए, ए, कर, कर, चालू.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
परेड, हाथ नीचे. तीन राष्ट्रीय नारे देगा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. राष्ट्रगीत के लिए तैयार होंगे, तैयार हो.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती ना आम्हा तुझी उडी ही गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची वेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात इंद्राच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
विश्राम.
मनपूर्वक धन्यवाद. यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये विक्रमी मतदान व्हावं यासाठी मतदान जनजागृतीची शपथ देण्याची विनंती. उपजिल्हाधिकारी आदरणीय मंजुषाताई लटपटे मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी मतदान जनजागृतीची शपथ विद्यार्थ्यांना द्यावी.
परेड सावधान.
माईक द्या. थोडंसं, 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 थोडंसं.
प्रतिज्ञा के लिए तैयार होंगे? तैयार हो.
आपण मतदान जनजागृतीची शपथ घेणार आहोत. आम्ही शालेय विद्यार्थी म्हणून भारताच्या लोकशाही मूल्यांचा आदर राखण्याची आणि मतदानाचे महत्त्व समजून घेण्याची शपथ घेतो. आजपासून आम्ही आपल्या कुटुंबियांना, नातेवाईकांना आणि समाजातील नागरिकांना मतदानाचा हक्क प्रामाणिकपणे बजावण्यासाठी जागृती करू. कोणत्याही प्रकारच्या दबाव, लोभ किंवा भीतीला बळी न पडता स्वतःच्या विवेकाने मतदान करणे आवश्यक आहे, असा संदेश आम्ही इतरांपर्यंत पोहोचवू.
लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करू, देश घडवू हा संकल्प आम्ही मनापासून पाळू. या राष्ट्रीय लोकोत्सवात आमच्या कुटुंबातील तसेच समाजातील प्रत्येक प्रौढ व्यक्तींना मतदानाचा हक्क बजावण्यास सांगू अशी आम्ही शपथ घेतो. धन्यवाद.
हात नीचे.
मनपूर्वक धन्यवाद मॅडम. यानंतर या वर्षीच्या सोहळ्याचं मुख्य आकर्षण म्हणजे संगीत कवायत. पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय पंकजी शेळके साहेब, पंचायत समिती गट विकास अधिकारी आदरणीय पंकजी शेळके साहेब, पंचायत समितीचे गट शिक्षण.